शाहुवाडी करंजफेण इथल्या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याचं काम ऐन पावसाळ्यात सुरू करण्यात आलंय. शेतकरी वर्गामध्ये पाटबंधारे विभागाच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त होत आहे. पावसाळा संपल्यानंतर बंधारा दुरुस्तीचं काम हाती घ्यावं अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. शाहुवाडी तालुक्यातील करंजफेण इथं Kolhapur पद्धतीचा बंधारा आहे. याच कासारी नदीवर नवीन पूल झाला असून या पुलावरून वाहतूक सुरळीत चालू आहे. पण जुन्या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याची पडझड झाली आहे. वर्षभरापूर्वी पिलरची पडझड होऊनही उन्हाळा संपला तरी प्रशासनानं दुरुस्तीकडे लक्ष दिलं नाही. पण ऐन पावसाळ्यात या बंधाऱ्याचं काम सुरू करण्यात आलंय. हा बंधारा करंजफेण, मरळे, येळोडी, कांटे या गावातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. या बंधाऱ्यावर पाणी अडवलं तरच या चार गावांना शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाणी मिळतं. पण पिलरच्या पडझडीमुळे यावर्षी या चार गावातील लोकांचे पाण्यावाचून मोठे हाल झाले आहेत. त्यामुळे प्रशासनानं पावसाळा संपल्यावर या बंधाऱ्याचं काम सुरू करावं अशी मागणी होतीये.